आपल्या समोर असं करून दाखवतो चुकून जरी चाल सत्याऐंशी माफ करा वय मी जरा आणखी कमी सांगितलं वय वर्ष सत्याऐंशी चालताना जरी चुकून आपला पाय तिरपा पडला तरी लगेच चमक भरते त्रास होतो आपला यासाठी त्यांचा नियमित सराव आहे म्हणून शक्य आहे हे बघून घरी कोणी करायचा प्रयत्न करू नका कारण मानत अडकलेला पाय काढण्यासाठी डॉक्टरांना बोलावं लागेल अतिशय कठीण प्रकारचे आसन करून दाखवल्या काळाबाजून जरूर दाद द्यायचे वय वर्ष सत्याऐंशी आणि हा जो उत्साह आपल्याला बघायला मिळतोय आले आहेत परवा एका ठिकाणी गेलो होतो खूप अवघड आसनं त्यांनी करून दाखवली होती त्यांच्या एका एका आसनामधून आपल्याला ते आश्चर्यचकित करणार आहेत बघा अतिशय अवघड असं प्रकारचं आसन आहे पूर्णपणे त्यांचे दोन्ही पाय डोक्याच्या दो मागे घेतलेले आहेत अतिशय अवघड अशी स्थिती आहे आणि या वयासाठी शरीराची लवचिकता काय आहे बघा स्पॉन्डिलायटिस ब्लड प्रेशर शुगर आर्थरायटिस कुठल्याही प्रकारचा आजार जर होऊ द्यायचा नसेल तर या प्रकारचे आसनं हे नक्कीच मदत करतात जाधव सरांना अद्याप एकही गोळी सुरू झालेली नाही कुठल्याही स्त्यांशी म्हणजे काठीशिवाय चालणं शक्य नाही आहे परंतु आपल्याला भक्ताना सुद्धा आश्चर्य वाटत अशी ती आसनं करतात पद्मासनाची अतिशय उच्च कोटीची अवस्था आहे पद्मासन स्थितीमध्ये दोन्ही हात वळून मागून पायाचे ते अंगठे धरत आहेत खूप अशी अवघड स्थिती आहे त्यामध्ये पोठ्यावरती प्रचंड ताण पडतो दाब पडतो आता हे तर पाय आणखी सरळ केलेले आहेत शरीराचा नाहीये तर स्नायू सुद्धा तेवढेच बळकट आहेत आहे हस्तोय हाताने नमस्कार करतोय नमस्कार करताना सुद्धा बऱ्याच जणांना त्रास होतो पण ऍट अ ते टाइम हात आणि पाय हस्त पद्मासन नमन हे आसन करतात पाय आणि हातात जोडून नमस्कार करतात कंद पिडासन कंद पिडासन पुढचं आसन आहे पायाची उलटी झाली पाय पूर्णपणे उलटे त्यांनी करून घेतलेले लक्ष द्या छातीच्या दिशेने पाय आहेत उलटे केलेले पोटाची हालचाल बघा नाही आणि आपल्या आतड्यांवरती किती कंट्रोल आहे मध्यम नवली हा पोटाचा भाग नळ म्हणतात याला मध्यम नवली म्हणतात पुढे येईल आणि हा पोटाचा भाग आत जाईल श्वास आणि स्नायू पोटाचे स्नायू या दोघांवरती नियंत्रण असल्याशिवाय हे शक्य नाही टाळाला जाऊन हरकत नाही खूप विशिष्ट अवस्था आहे श्वासावरती आणि स्नायूवरती प्रचंड नियंत्रण आहे हे शक्य आहे पोटाचा भाग आज जाईल नळ पोटाचे सात प्रकारची मुवमेंट किंवा हालचाल आपल्याला ते करून दाखवतात सेवन पॅक आपण स्क्रीन वरती बघतो मित्रांनो इथं लाईव्ह सेवन काय त्याच्या से कंडिशन आपल्याला बघायला मिळते वाम आणि दक्षिण नवली बाजूला उजव्या बाजूला न इच्छित त्याला म्हणता फास्ट आणि हळूहळू दोन्ही बाजूला दाखवतो <laughs> मुलांना <laughs> नियंत्रण काय माणूस मिळवू शकतो याच्यामध्ये खूप तपशी लक्षात ठेवा आज जरी ते आपल्या समोर काही क्षणात दाखवत असले तरी सुद्धा आयुष्याची त्यांची ते मेहनत आहे जे आसन तुम्हाला आवडेल त्याला टाळ्या वाजवायला हरकत नाही मला वाटतं टाळ्या थांबवण्याचं कारणच नाही इतकं वेगळं आपल्याला बघायला मिळतंय तुझं आरोग्य तुमच्या हातात आहे आपलं आरोग्य आपल्या हातात आहे हेल्थ इज वेल्थ आरोग्यासारखं धन नाही आरोग्यासारखी संपत्ती नाही आरोग्यासारखं सुख नाही आरोग्यासारखं आनंद नाही आरोग्यासारखं नाही तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे फक्त तीन दोन मिनिटात मी सांगतोय पाणी प्यायच्या पद्धतीनं पाणी प्या पाणी हे जगातलं नंबर एक बिन पैशाचं औषध आहे जेवण करण्याच्या पद्धतीनं जेवण करा आहार हेच औषध आहे हे दोन गोष्टी आणि त्याच्यात योग आणि प्राणायामच्या भर द्या सत्याऐंशी वयात एकी डॉक्टरची गोळी खाल्लेली नाही माझ्या घरात एकी माणूस दवाखान्यात जात नाही वीस माणसाचं कुटुंब आहे एकही माणूस दवाखान्यात जाऊ देत नाही माझी मी रोग त्यांचा नीट करतोय त्या पद्धतीने मी पुस्तक लिहिले आहे सरांना कुणाला घ्यायचा घेऊ शकताय रोग होण्याची मेन कारण ती नाही अर्धांगवायू वायू कॅन्सर हे रोगामधले हिंद केसरी आहे जर अर्धांग झाला तर त्या माणसाला स्वतःची धर्मपत्नी स्वतःची मुलं म्हणतील हा बाबा आणि ही बाई कधी म्हणते की कारण का नीट बोलणाला येत नाही तोंडात लाल गळते लघवी जाग्यावर आहे संदात जाग्यावर आहे माझ्या बाळानो माझ्या बंधू बनो किती दिवस म्हणून सेवा करतील एक वरिष्ठ सहा महिने नंतर माणूस कंकाळतो म्हणून रोगापासून हो जीना आहे तो छान चे मरना आहे तो छान मर